संतोष देशमुख यांच्या हत्येचे मास्टर माइंड धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीचे निवेदन चोवीस डिसेंबर रोजी मोताळा तहसीलदार आणि मार्फत देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पाठवण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आणि संविधानाला मानत नाही असे जाहीर करावे. नंतर भारतीय जनता पार्टीने निवडणूक घेऊन गृहमंत्री अमित शहांना गृहमंत्री करून दाखवावे अशी मागणी या प्रसंगी निवेदनकर्त्यांच्या वतीने करण्यात आली आहे. त्याचसोबत सोमनाथ सूर्यवंशीचे मारेकरी पोलीस आणि गृहमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा. मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड बीड येथील सरपंचाचे मारेकरी असून सरकारला न्याय द्यायचा असेल तर या दोघांना अटक करावी अशा मागणी या जनाक्रोश मोर्चाच्या माध्यमातून शिवशाहू फुले आंबेडकर फोरमच्या वतीने करण्यात आली. मोताळा शहरातील आठवडी बाजारात यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील शिवशाहू फुले आंबेडकर फोरमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व समाजबांधव एकसंघ झाले होते. आठवडी बाजार, नांदुरा रोड, मोताळा फाटा मार्गे तहसील कार्यालयात मोर्चा धडकला. यावेळी जनाक्रोश मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी मोर्चाला अरुणभाऊ डोंगरे, ॲडव्होकेट सतीश चंद्र रोठे पाटील, जयश्रीताई शेळके, भीमराव शिरसाट, लक्ष्मण गवई, निळकंठ वानखेडे, साहेबराव डोंगरे, अनिल खराटे आदींनी संबोधित केले. त्यानंतर तहसीलदार यांना निवेदन सादर करून जनाक्रोश मोर्चाचा समारोप करण्यात आला. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
गृहमंत्री अमित शहा यांनी नुकतंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणारं स्टेटमेंट सभागृहात केलं. ते संविधानाला मानत नसतील, बाबासाहेबाला मानत नसतील म्हणून त्यांनी ते स्टेटमेंट केलं का? जर ते बाबासाहेबाला आणि संविधानाला मानत नाही तर त्यांनी संविधानिक पदावर बसू नये, राजीनामा द्याव्या, नंतर निवडणुका घ्याव्या जाहीर करून की आम्ही संविधानाला मानत नाही, बाबासाहेबाला मानत नाही, नंतर निवडून येऊन दाखवावं. हे जाहीर आव्हान यांना आज या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही करतो. सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली, पोलिसांचं कटकारस्थान आहे, त्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि संबंधित पोलीस प्रशासन जबाबदार आहे. जर फडणवीस साहेबांना त्यांना न्याय द्यायचा आहे तर फडणवीस साहेबांनी स्वतःचा राजीनामा द्यावा, तेव्हाच सोमनाथ सूर्यवंशीला न्याय भेटला असं आम्ही समजू. बीड येथील सरपंचाची जी निर्घृण हत्या झाली त्या हत्येचे मारेकरी मास्टर माइंड वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे आहेत. त्यांना प्रथम सरकारने अटक करावे, तेव्हाच संतोष देशमुख यांना न्याय मिळाला हे आम्ही मानू. तेव्हाच सरकारने आम्हाला मराठ्यांना पुढे शिव आंबेडकर विचारधारेवर कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय दिला असं आम्ही मानू.